नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक बघणार आहे 7 नंबरचा, जो की आपला कंटिन्यू चालू आहे. बघा, ह्या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण धबधबे कव्हर करणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण डोंगर रांगा, त्यानंतर शिखर, किल्ले, घाट, पठार, पावसाचे प्रमाण, त्यानंतर नगर परिषदा, कटक मंडळे, महानगरपालिका आणि प्रशासकीय विभाग हे सगळे याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेले आहे विथ नकाशाच्या आधारे. त्याची जी लिंक आहे त्या सगळ्या व्हिडिओची ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला वेळ न घेता आपण धबधब्याला सुरुवात करू. महाराष्ट्राच्या नकाशाच्या आधारे बघूया कोणकोणत्या ठिकाणी धबधबे आहेत. हे ठिकाणी दिसते तुम्हाला स्क्रीनवर महाराष्ट्रातील धबधबे. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. सगळ्यात पहिले आपण येऊ पश्चिम महाराष्ट्राकडे, कोणकोणते धबधबे आहे बघू पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर तसंच आपण विदर्भाकडे त्या ठिकाणी जाऊया. बघा, या ठिकाणी झूम करतो मी जेणेकरून व्यवस्थित दिसेल तुम्हाला. या ठिकाणी घेऊ आपण सर्वात प्रथम पुणे. पुण्यामध्ये कोणकोणते धबधबे आहे बघा. पुण्यामध्ये आहे राजा गुरुनगर धबधबा. कोणता धबधबा आहे पुण्यामध्ये? राजा गुरुनगर धबधबा पुण्यामध्ये आहे. त्यानंतर लोणावळा कुणे धबधबासुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर खंडाळा धबधबासुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. भीमाशंकर धबधबा तिथं आहे. त्यानंतर जामीनघर धबधबासुद्धा कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. नोट डाऊन करून घ्या तुमच्या नोटबुकवर पुणे जिल्ह्यात कोणकोणते आहे. राजा गुरुनगर धबधबा, लोणावळा, त्यानंतर खंडाळा, भीमाशंकर आणि एक जामिनी घर हे धबधबे कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर खाली सातारामध्ये या. सातारामध्ये दिसतंय तुम्हाला लिंगमाळा. लिंगमाळा हा धबधबा सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर महाबळेश्वर हा धबधबा सुद्धा सातारा जिल्ह्यात आहे. ठोसेघर सातारा जिल्ह्यात आहे धबधबा. त्यानंतर पंजराई धबधबा हा सुद्धा सातारा जिल्ह्यात आहे. कोणकोणते साताऱ्यामध्ये? लिंगमाळ, महाबळेश्वर, ठोसेघर आणि पंजराई, लक्षात ठेवा. त्यानंतर सांगलीमध्ये एक धबधबा आहे कंधार. सांगलीमधला धबधबा कोणता आहे? कंधार. त्यानंतर ह्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये रामतीर्थ धबधबा आहे. कोल्हापूरमध्ये कोणता धबधबा आहे? रामतीर्थ, लक्षात ठेवा. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये दोन धबधबे दिसते तुम्हाला, एक रेतवाडे आणि एक अंबोली. कोणकोणते धबधबे? एक अंबोली आणि त्याचबरोबर एक सैतवाडे, लक्षात ठेवायचे. अंबोली आणि सैतवाडे हे धबधबे कुठे आहे? हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यात कोणकोणते धबधबे बघा. या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा दिसतोय तुम्हाला. या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातील धबधबे बघा. हे बघा, परशुराम हा एक धबधबा आहे, प्रचितगड, त्यानंतर प्रचितगड, त्यानंतर नायझरी, त्यानंतर मार्लेश्वर, त्यानंतर धुपेश्वर, धुतपापेश्वर, त्यानंतर सावंतखड हे धबधबे आहे. कोणकोणते? परशुराम आहे, प्रचितगड आहे, नायरी आहे, मार्लेश्वर आहे, धुतपापेश्वर आहे, त्यानंतर सातवड, सावंतखड हे सुद्धा धबधबा रत्नागिरी जिल्ह्यात आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते बघा. या ठिकाणी राजमाची हा धबधबा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर शिवथरघली बघा, शिवथरघली हा धबधबा सुद्धा कुठे? रायगड जिल्ह्यात आहे. भिवपरी हा सुद्धा रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतर गरांडी हा सुद्धा धबधबा जो आहे हो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर ठाण्यामध्ये बघा, ह्या ठिकाणी दिसते तुम्हाला ठाण्यामध्ये कोणकोणते? ठाण्यामध्ये काकनेर, त्यानंतर ठाकोडी, त्यानंतर घौर थौर. लक्षात ठेवा कोणकोणते, काकनेर, ठाकोली आणि थौर हे धबधबे कुठे? ठाणे जिल्ह्यात आहे. त्याचबरोबर जव्हारसुद्धा ठाणे जिल्ह्यात आहे. आणि खोंडाळे हा सुद्धा धबधबा ठाणे जिल्ह्यात आहे. पालघरमध्ये बघा या ठिकाणी दादरा कोपर हा धबधबा आहे ठाणे जिल्ह्यात. कोणता रे? दादरा कोपर. दादरा कोपर हा धबधबा कुठे आहे? पालघर जिल्ह्यात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी अहमदनगर जिल्हा बघा, ह्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणकोणते धबधबे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे एक भंडारदरा, त्यानंतर रंधा, हे दोन्ही धबधबे कुठे आहे? अहमदनगर जिल्ह्यात आहे. आणि बीड जिल्ह्यात कोणते धबधबा आहे? तर सौताडा हा धबधबा कुठे आहे? बीड जिल्ह्यात आहे. त्यानंतर वरती आहे इकडं नाशिक आणि जळगाव आणि त्यानंतर अमरावती बघू. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी नाशिकमध्ये सोमेश्वर दूधसागर धबधबा कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. त्यानंतर दुभारवाडी बघा, दुभारवाडी हा धबधबासुद्धा कुठे आहे? नाशिक जिल्ह्यात आहे. सोमेश्वर आणि दुभारवाडी. त्यानंतर जळगाव जिल्हा बघा, या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात कोणकोणते धबधबे आहे? मनुदेवीचा धबधबा जळगाव जिल्ह्यात आहे आणि पाटणादेवीचा धबधबासुद्धा जळगाव जिल्ह्यात आहे. त्यानंतर अमरावती बघा, या ठिकाणी अमरावती जिल्ह्यात कोणकोणते धबधबे या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. अमरावतीमध्ये आहे चिखलदरा धबधबा, त्यानंतर नागपूरमध्ये अंबाखोरी धबधबा आहे, त्यानंतर यवतमाळमध्ये नाही दिसत नाही, नांदेडमध्ये लक्षात ठेवा सहस्रकुंड धबधबा आहे नांदेडमध्ये, सहस्रकुंड धबधबा आहे, म्हणजे यवतमाळमध्ये धबधबा नाही सध्या, लक्षात ठेवा. सहस्रकुंड धबधबा कुठे आहे? नांदेडमध्ये. आणि एक शेवटचा जो गोंदिया जिल्ह्यात धबधबा आहे तो आहे दरेकसा. दरेकसा ही टेकडी पण आहे आणि धबधबा पण आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही इम्पॉर्टंट महत्त्वाचे धबधबे आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी हा जो सहस्त्रकुंड धबधबा आहे तर हा जो आहे ना यवतमाळ आणि नांदेडच्या बॉर्डरवरती आहे, यवतमाळ आणि नांदेडच्या, बट त्याला कशात जिल्हा विचारला तर नांदेड सांगायचं, नांदेड ऑप्शनमध्ये नसलं तर यवतमाळ हे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.